आता मी आता तुम आमची नदी दाखवत आहे तुम्ही आणि ब- बघा, हे बघा आमची नदी. पाहू शकता तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे नवीन ब्लॉगमध्ये मनपूर्वक स्वागत करतोय. आज नल आलेले नाही आहेत म्हणून आपण आज जाणार आहोत नदीवर कपडे धुण्यासाठी, कारण रोज नल येतात परंतु आज नल आलेले नाही आहेत. सकाळचे दहा वाजलेत, खूप ऊन पण पडलंय, उन्हामध्ये जायला लागेल कपडे धुवायला दिव्याला. चला मग आपण तिला गाडीवर घेऊन जाऊया.
आता आम्ही चाललो नदीवरती. तुम्ही पाहू शकता आमच्या नदीचा रस्ता ह्यो आहे, गाडी पण आहे. आणि मम्मी, आमची मम्मी कपडे धुणार आहे. हे बघा आमची गाडी किती फास्ट चाल किती फास्ट चालली आहे. आता मी मी स्वतः का वाटतंय.
मित्रांनो, आज नल ना आले म्हणून आम्ही सर्वजण आलोत धुवायला, कपडे धुवायला. दिव्या कपडे धुवायला आलोय, तिच्या साथीला आम्ही आलोय. बघा माझा मुलगा पण आलाय, त्याला पण आज पोहायची इच्छा झाली होती, पण तो म्हणाला चला पप्पा मी पण येतोय. तुम्ही पाहू शकता ऊन खूप पडलंय. मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत नदीवर. हे बघा आमची नदी, खूप पाणी आहे मस्त एकदम. इकडे गाडी पण आली धुण्यासाठी. हे बघा इथे दिव्या कपडे धुते. आता हा बघा माझा मुलगा पोहण्यासाठी चाललेला आहे. हॅलो, मी आणि माझा मुलगा आता नदीमध्ये चाललोय आतमध्ये थोड्या खोल पाण्यामध्ये पोहण्याची मजा घेण्यासाठी. तो बघा तो तिकडे गेलाय आणि इथे गाडी उभी केली आहे, गाडी धुवून झालेली आहे. तिकडे तुम्ही पाहू शकता दिव्या पण कपडे धुते. हे बघा, हा बघा, हा बघा किती मजा करतो बघा. बघा पुन्नू माझा मुलगा मजा घेताना पोहण्याची, त्याला पोहता तर येत नाही पण पोहण्याचा प्रयत्न करतोय तो. तुम्हाला सुद्धा पोहता येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
बऱ्याच दिवसापासून तो पोहण्याचा प्रयत्न करत होता, आता थोडं थोडं त्याला पोहता येतोय. बघा तुम्ही पाहू शकता तो पोहत पोहत इकडे आलेला आहे. ए इकडे ए ए व्हेरी गुड, शिकला रे तू पोहायला.
दगडामध्ये
कपडे वगैरे धुवून झालेत, गाडीसुद्धा धुवून झाले. इथे सीट सुकट टाकलाय. ते ते दोघं जण चाललेत, कारण इकडे थोडा रस्ता खराब आहे. तोपर्यंत ते पायी पायी जातील आणि पुढे आम्ही नंतर गाडीवर जाऊ. आता आम्ही चाललो घरी.
घरी.
कपडे वगैरे धुवून झालेले आहेत आणि आता आम्ही परतीचा प्रवास करतोय. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आत्ताच आम्ही नदीवरून आलो आहे. बारा वाजलेले आहेत, कडाक्याचा ऊन पडला आहे. बघा आता कपडे पण सुकट टाकायला घेतलेले आहेत. माझा मुलगासुद्धा आला बघा, तो सुद्धा खूप पोहायला होता, तो त्याने सुद्धा खूप मजा केली आहे. हे बघा, मजा केली का तू? हा.
पक्की.